नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज चाललो आपण मांदळीला, बाई, मी आणि अण्णा. मांदळीचं गेट आहे, तिथून एंट्री होती हवे हवेतून रोडला. अण्णांचा नवस आहे, त्याच्यामुळे बघा काही आपण घेतले देवाला व्हायला. हे लालगीर स्वामींचे समाधी मंदिर आहे मित्रांनो. तिकडं हनुमानाचं आहे आणि इकडं ते पिंडी वगैरे देवाची ठेवलेली. तिकडं बाई दर्शन करते या. आता नंतर अण्णा करते. हे लालगीर स्वामीची समाधी, अण्णा दर्शन करतेत. आता बघा, आता शनी मारुती मंदिर आणि महादेव नंदी मंदिर आहे. बाईना आम्ही दर्शन करून मोरं चाललो. नंतर मी व्हिडिओ काढला. बाई फुलं पेढे ठेवत होती. नंतर पुन्हा बाई त्या पिंडींवर ठेवा गेली. मी दर्शन करून व्हिडिओ काढला त्यांचा. आणि आता अण्णा ते सगळे ह्यांना पेढे ठेवतात. हो का, या आत्माराम बाबांचं हे मंदिर आहे, ह्याच्यात बाबा आहेत. आता आपण तिकडे जाणार आहेत आतमध्ये. आतमध्ये शूटिंग काढू देत नाहीत. हो काही बाहेर गाय आहे बघा, एक नंबर गायचा देखावा आहे मित्रांनो, असं जिवंत असल्याने वाटतं. व्हिडिओपेक्षा समक्ष कधीतरी मांदळीला जाऊन बघा, एक नंबर आहे. व्हिडिओ शूटिंग काढत नाहीत, पण बाबाचं दर्शन आपण बाहेरून पण घेऊ शकतो. मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूटिंग काढलेले आहेत. बाबा एकदम ध्यानस्थ शांत आहेत. आज काय म्हणत पण नव्हते भजन वगैरे. आता त्यांचं भजन वगैरे चालू असतो. मागच्या वेळेस गेलो त्यावेळेस होतो, पण त्यावेळेस काय व्हिडिओ काढायचं डोक्यात नव्हता आपल्या, त्याच्यामुळं नव्हता काढला. हा आहे ना बाबांचा रथ आहे, पालखी म्हणजे पंढरपूरला जात असते ना त्याची. तिथून आल्यानंतर बाहेर बाई म्हणल्यानंतर इथं पालखीचं दर्शन घेतलं, फुलं ठेवली, पेढे ठेवले आणि नंतर प्रसादा. काही इथं समोर आहे ना प्रसाद भेटत असतो मित्रांनो. आपण पण प्रसाद घेणार आहे तिथनं, पण त्याच्या आधी बाईन ते उमराच्या दर्शन आणि पेढे घेतले.
उंबर आहे.
हा बघा असा प्रसाद असतो. आज लापशी आणि खिचडी भात होता.
आज जेवणात ना खिचडी भात आणि लापशी.
मी अण्णांबाई आम्ही तिघांनी घेतला.
बघा.
पण इथं असं आहे, स्वतःची भांडी स्वतः घ्यायची, जेवण करायचं आणि धुवून व्यवस्थित ठेवायचं. आता आम्ही भांडी वगैरे धुवून चाललो. तो का हा बघा, बिटकेवाडी झाल्यानंतर टेकडाला असा ट्रॅक्टर मुंडकं उचलत होता. ते बघूनच घाबरलो, मोरं जायची हिंमत झालीच नाही. आणि खरंच ड्रायव्हर लोकांचं जीवन खूप म्हणजे खूप लय अवघड आहे. बघा, ट्रॅक्टरने मुंडकं उचलले, दुसरा बिचारा.